नमस्कार, मी यशोदा प्रवीणकुमार जाधव. मी आत्ता सहावीमध्ये शिकते आणि मी सादर करणार आहे बिंडोकबाई. तर चला सुरुवात करूया. ए लीले, अगं आत येऊ का पाच मिनिटं? थांब, आलेच. काय ग लीले, मा अशी बघून माझ्याकडे अशी लगेच का डचकलीस? कुठे एवढी तंद्री लागली होती हा? अगं त्याचं काय झालं, सकाळी म्हटलं तुला सहज फोन करावा, तेव्हा तुझ्या मिस्टरांकडून कळालं तुझ्या आईला हार्ट अटॅक आला ते. अगं त्याचं काय झालं, इथे सहजच आलेले ते नाही का ते राजभवन, तिकडे ना साड्यांचा खूप मोठा सेल चाललाय. म्हटलं दोन साड्या त्या घेऊन याव्यात. थांब तुला दाखवते मी. हे बघ, हिचा रंग तर किती छान आहे. आणि दुसरी दाखवते थांब, हिचा पदर तर फारच सुंदर आहे. पण आता इथे उलगडून नाही आहे दाखवत, हॉस्पिटलचा वास येईल ना साडीला. बर, आता काकूंची तब्येत कशी आहे? बरी आहे ना? हम्म. पण काय गं लिले, तुला कधी कळालं की काकूंना हार्ट अटॅक आला ते? अच्छा, सकाळीच का, म्हणजे लगेचच कळालं ना? नाही नाही, बरं झालं, नाही तर आमच्या शेजारच्या साठे काकू अगं एकदा अशाच बाथरूमात आंघोळीसाठी गेल्या आणि तिकडेच धक्का. काका बिचारे वाट पाहून थकले. नंतर कळालं, पण तोपर्यंत काय, जय राम श्रीराम जय राम श्रीराम. अरे काकूंना काय होतंय? अरे काय होतं काकूंना? जय राम श्रीराम जय राम श्रीराम. अगं तो पेपर तरी दे काकूंकडे. जय राम श्रीराम जय राम श्रीराम, काहीतरी लिहून तरी देतील त्यावर. जय राम श्रीराम श्री. बघू बघू, लिहिलं वाटतं. ह्या कुत्रीला सांग माझ्या ऑक्सिजनच्या सिलेंडरच्या पाईपवर पाय काढ. गंमतच झाली नाही, घाई घाईत ना माझ्या लक्षातच नाही आलं. बरं, आता काकू तुमची तब्येत कशी आहे? बरी आहे ना? हम्म. पण काय हो काकू, तुम्हाला सकाळी नेमका काय त्रास झाला? छातीत कळ आली. अरे रे रे रे, चक्करही आली. आता ना विचार सुद्धा करावासा वाटत नाही. नाही नाही काकू, तुम्ही ना विचार करूच नका. तुला सांगते लिहिले माझ्या नंदेचा दीर, त्याला पण एकदा असंच हार्ट अटॅक आला आणि बारा तासात पुन्हा आला ना. अगं त्याच्यातच तो मेला ना मग. नाही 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 हो काकू, आता तुम्हाला नाही येणार पुन्हा हार्ट अटॅक, पण तरी तरी समजा आलाच आलाच असताना तरी काही हरकत नाही हो. नाही नाही, म्हणजे आम्ही आहोत की लिहिलेला सांभाळायला. तसं पण दोन दिवस सुद्धा गेला असतो तिने, नाहीतर गेलीच असती की नाही विसरून. या जगात कुणाचं कुणा वाचून अडलंय का? आता तेच बघा ना, ते पुण्यातले प्रसिद्ध डॉक्टर स्वतः हार्ट सर्जन आहेत, तरी परवा मेले की हार्ट अटॅक ना. मग आजकाल वेळ कोणाची सांगून येते का? अरे बोलण्याच्या नादात ना राहूनच गेलं. थांबा काकू, मी तुमच्यासाठी फळं आणली आहेत. काय नको? हे काय तुझं लिहिले म्हणजे नको? अरे काकूंना काय होतंय? अरे बापरे, काय होतं काकूंना? मी पुन्हा ऑक्सिजनच्या सिलेंडरच्या पाईपवर पाय तर नाही दिला ना? हरीश नाही. अरे पण काकूंना काय होतंय? अरे बापरे, ती भेट दाब, लवकर डॉक्टरांना बोलव. पण हे काय बरं ना वय लिहिले, मी एवढ्या लांबून तुझ्या आईला भेटायला आले आणि तू माझ्या बरोबर अशी वागतोस. हं? हा, मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले म्हणून शहाणच समजतात स्वतःला. मला पण अजून दोन पेशंट बघायला जायचंय. हं? साधं साडीचं कौतुक सुद्धा नाही केलं. Thank you.